तर इथून आपण सुरुवात करणार आहे चौराई देवीच्या डोंगरावर चढायला. स्टार्ट टू एंड आपल्याला असाच रस्ता लागणार आहे. तर ह्या अशाच वाटेने आपण वरपर्यंत जाणार आहोत. हे असं आपण खालून आलोय, आजूबाजूचा परिसर. इथून अजून पुढे जाणार आहोत आपण. बांबूची झाडं आहेत. नमस्कार, मी पूनम निकम, गोष्टमनातली ह्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत चौराई मंदिर येथे आणि चौराई मातेचा हा डोंगर तळेगावमध्ये आहे. जर तुम्ही कधी लोणावळा किंवा पुण्यातनं इथे आला तर नक्कीच ह्या डोंगरावर या. अतिशय प्रेक्षणीय असं स्थळ आहे आणि मातेचं मंदिर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की इतकं सुंदर आणि अविलोभनीय असं स्वरूप आहे मातेचं. तर नक्की एकदा व्हिजिट करा. मी तुम्हाला आजूचा आजूबाजूचा आसपासचा सगळा परिसर दाखवते आणि डोंगरावर येताना आणि जातानाचाही मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीची ही कमान आहे मातेच्या मंदिरातली. इथून आपण प्रवेश करणार आहोत मातेच्या मंदिरात जाण्यासाठी.
तिकडे काय रे झेंड्यापाशी?
इथे बसण्यासाठी बाक आहेत.
झेंड्यापाशी काय? फोटो भारी यायचा
पाय पडून
आठ आत घ्यायचे.
मी तुमच्या
<laughs>
इथे आणखीन एक मंदिर आहे. ते झेंडापाशी आल्यानंतर खाली तुम्ही ते डोंगराचा व्ह्यू बघू शकता आणि इथून दिसत आहे मातेचं मंदिर. वरती डोंगर आणि डोंगरामध्ये वसलेलं सुंदर असं चौराई मातेचं मंदिर. हा आजूबाजूचा परिसर. खाली इथे तुम्हाला ओम दिसतोय आणि तुम्हाला पुन्हा एकदा इथून मातेचं मंदिर दाखवते. हा संपूर्ण डोंगर. खाली जर बघितलं तर संपूर्ण खाई आहे, तर तुम्ही बघू शकता अशी काही तटबंदी वगैरे काही नाही आणि संपूर्ण परिसर झाडं आणि हिरवाईनी नटलेला आहे. चला आता पुढे जाऊया. प्रत्येक ठिकाणी बसायला असे बाक आहेत. हा झेंडा इथून आपण पुढे आलो होतो. हा जो रस्ता दिसतोय ह्या रस्त्याने आपण आलेलो आहोत.
वर गेले ते. फक्त टॅपच ठेवायला होता, अजून पुढे करायचं.
ह्या मंदिराच्या इथून आपण थोडंसं अजून पुढे जाणार आहोत. मंदिर इथून आपण थोडं पुढे जाणार आहोत. इथे खाली मंदिर आहे,
सोमवार सोमवार होतो.
इथे डोंगरावर जाऊ शकतो, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जाऊ, आज नाही. आता इथून आपण डोंगर उतरणार आहोत.
तू जाऊन ये, मी थांबतो.
अशा पद्धतीने आपण चौराई मातेचा गड हा उतरलेलो आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही वेळात वेळ काढून आजचा हा माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. Thank you so much.